ब्रेकनंतर जय किसान जय विज्ञानमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्यातलं कोल्हापूर शहर म्हणजे जगात भारी शहर आणि याच कोल्हापूरमध्ये देशातला पहिला एक्वापोनिक म्हणजेच पाण्यावर तरंगणाऱ्या शेतीचा प्रयोग उभा करण्यात आला. पाहूयात मुंबई आणि हैदराबादमधील दोन उच्च शिक्षित तरुणांची ही एक यशोगाथा.
मंडळी, मातीत उगवणाऱ्या भाज्या इथं पाण्यावर तरंगणाऱ्या शेतीत उगवल्यात. या हिरव्यागार भाज्यांनी देशातच नाही तर साता समुद्रापार आपली ओळख निर्माण केली आहे. मुंबईतल्या I I T मधून पास झालेला हैदराबादचा mayank आणि मुंबईचा lalit या दोघांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगलेत शेतीतला पाण्यावरच्या शेतीचा अद्भुत प्रयोग सुरू केलाय. अमेरिकेतील पाण्यावरच्या शेतीनं प्रभावित झालेल्या मल्टीनॅशनल कंपनीतल्या लाखो रुपयांच्या नोकऱ्या सोडून या दोन पठ्ठ्यांनी स्वदेश गाठला. त्यातही निवडलं कोल्हापूरचं पाणी.
हमने ये प्रोजेक्ट को के लिए लैंड ढूंढते हुए पूरा इंडिया सर्वे किया था. हर डिस्ट्रिक्ट के हमने सर्वे किए थे कि वहाँ का क्लाइमेट कैसा है, वहाँ का पानी कैसा है, वहाँ का सॉइल कैसा है, वहाँ का फार्मर नेटवर्क कैसा है और more importantly access to market, मतलब जहाँ हम बेच सकते हैं उतने का उत, उतने से कितना करीब है हम.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगलेत mayank आणि lalit या दोघांनी दोन एकर जमीन विकत घेतली. तिथंच ट्रूगॅनिक ही कंपनी सुरू केली आणि याच कंपनीत सुरू केली पाण्यावर तरंगणारी शेती. तब्बल दहा कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून उभारलेल्या या फार्ममध्ये जवळपास चाळीस प्रकारच्या सेंद्रिय भाज्या पिकवल्या जातात.
ये पूरी सब्जीज Indian exotics, Indian leafy greens और वेरियस टाइप की इंडियन और एग्जॉटिक सब्जीज हैं और इन सब को हम सप्लाई करते हैं इंडिया के मेन मेट्रोपॉलिटन सिटीज़ में, जैसे बॉम्बे, बैंगलोर, हैदराबाद, पुणे, दिल्ली, अहमदाबाद, सूरत, गोवा में.
या दोन्ही तरुणांच्या अनोख्या शेतीचं सध्या पश्चिम महाराष्ट्रात प्रचंड कौतुक होत आहे. या प्रकल्पात स्थानिक महिला, तरुण यांनाही रोजगार मिळालाय. भाजी काढणी, कापणी, पॅकिंग अशी सगळी प्रक्रिया महिलांमार्फत पूर्ण केली जाते. त्यामुळे इथं रोजगारासाठी महिलांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. महत्त्वाचं म्हणजे या फार्ममध्ये पिकवल्या जाणाऱ्या भाज्या या पंचतारांकित हॉटेल्स आणि हाय क्लास सोसायट्यांमध्ये पुरवल्या जातात.
आम्हाला इथं रोजगाराची संधी उपलब्ध झाली का आणि आम्हाला काही दुसरीकडे जात होतो पण आम्हाला असं काही हेच वाटलेलं नाही. इथं आल्यापासून का नाही आम्हाला खूप म्हणजे बरं वाटतंय आम्हाला इथं आल्यापासून.
आपल्याकडे आजही पारंपरिक पद्धतीची शेती केली जाते, पण परदेशातलं शेतीचं हे नवं तंत्र शोधून ते कोल्हापुरात राबवून mayank आणि lalit या दोघांनी नाव कमावलंय. त्यामुळे त्यांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह संदीप राजगोळकर, News eighteen Lokmat, Kolhapur.
यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.